नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज आपण वाचूया भाग 34वा. राजपुत्रांच्या रंजनासाठी नृत्य, गायन आणि शस्त्रास्त्र स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यांचा यथेच्छ आनंद लुटल्यानंतर राजपुत्र मृगयेच्या आनंदाकडे वळले. काही जण द्वैतवनाच्या मध्यभागी असलेल्या त्या तलावापर्यंत जाऊन आले होते. भोवतालची रम्य वनश्री पाहिल्यानंतर आणखी काही दिवस वनातच थांबावं असं प्रत्येकाला वाटत होतं. एके दिवशी तलावापासून काही अंतरावर असलेली पांडवांची झोपडी त्यांनी पाहिली आणि ती सुवार्ता दुर्योधनाच्या कानावर घातली. कुरूंच्या पशुधनाची मोजदाद करून थकलेला युवराज दुर्योधन कर्ण आणि शकुनी यांच्यासह श्रमपरिहार करत बसला होता. तिघांच्याही हातात वारुणीचे चषक होते. दुर्योधन विचारात पडलेला दिसत होता. ते तलावाजवळ आहेत तर आपणही तलावाजवळ जायला हवं. आपलं वैभव त्यांच्या नजरेला पडेल असं काहीतरी करायला हवं. प्रतिकामी, जलविहारासाठी तलावाकाठी शिबिर उभारायला सांग, दुर्योधनानं आज्ञा दिली. युवराजाची आज्ञा झाल्याचं कळताच काही सैनिक शिबिरांची जागा निश्चित करण्यासाठी तलावाकडे निघाले, तर काही सैनिक रथांवर शिबिराचं साहित्य लादून मार्गस्थही झाले. तोवर जिकडे स्त्रियांची जलविहाराला जाण्याची तयारी सुरू झाली. युवराजाच्या इच्छेप्रमाणे भानुमतीने मुद्दामच मौल्यवान वस्त्रालंकार परिधान केले होते. परंतु शिबिर उभारायला गेलेले सैनिक त्याच पावली परत आले. युवराज, तलावाभोवती गंधर्व सैनिकांचा वेढा आहे. ते आम्हाला तलावाजवळ जाऊ द्यायलाही तयार नाहीत. ते चित्रसेन गंधर्वाचे सैनिक आहेत, घाईघाईनं प्रतिकामी म्हणाला. का का माज आलाय का म्हणावं? द्वैतवन आणि काही चित्रसेनाच्या बापाचं नाही आहे. जुन्या काळापासून ते आम्हा कुरूंच्या आधिपत्याखाली आहे. तुम्हाला हे सांगता येत नव्हतं का की तोंड शिवली होती तुमची? ते आम्ही सांगितलं युवराज, पण ते ऐकायला तयार नाहीत. म्हणाले, दुर्योधनाची शुद्ध हरपलेली दिसते. आणि पुढे ते म्हणाले, मरायची इच्छा असेल तर त्याला म्हणावं अवश्य तलावाजवळ ये. हे धाडस, आक्रमण, आक्रमण.
वारुणीच्या कैफातच दुर्योधनानं आक्रमणाची आज्ञा दिली. आखंठ सुखोपभोगात बुडून गेलेलं सैन्य तशाच लडखडत्या पायांनी युद्धाला निघालं. कोणाविरुद्ध लढायचं आहे, कशासाठी लढायचं आहे हेही अनेकांना समजलं नाही. आक्रमणाची आज्ञा आहे एवढं मात्र निश्चित समजलं होतं. रथावर चढून दुर्योधनानं हाक दिली, अंगराज कर्ण, आक्रमण, आक्रमण. कर्णानंही तेवढ्याच जोमानं प्रतिसाद दिला. पहिल्याच हल्ल्यात कुरुसैन्यानं तलावाला वेढा देऊन उभ्या असलेल्या गंधर्व सैनिकांना पिटाळून लावलं आणि विजयाचा जयकार सुरू केला. परंतु गंधर्वराज चित्रसेनाला ते वृत्त कळताच तो ताज्या दमाचं प्रचंड गंधर्व सैन्य घेऊन कौरव सेनेवर तुटून पडला. अचानक झालेल्या त्या अनपेक्षित हल्ल्यानं विजयोन्मादानं शिथिल झालेल्या कुरुसैन्यात एकच गोंधळ उडाला. ते सारं दुर्योधनासमोरच घडलं. एकटा अंगराज कर्ण दृढपणे उभा राहून संघर्ष करत होता. त्याच्या एकेका बाणासोबत एक एक गंधर्ववीर खाली कोसळत होता. परंतु गंधर्व सैन्यानं एकाच वेळी बाण, खड्ग, गदा, भाले, भृशुंडी अशा अनेक शस्त्रांनी हल्ला करून त्याला घायाळ केलं. कर्णाच्या रथाचे घोडे ठार झाले. सारथीविहीन झालेला रथही मोडकळीस आला आणि पाहता पाहता त्याच्या रथाचं छत त्यावरील नागकक्षांकित ध्वजासह खाली कोसळलं. विस्कळीत झालेलं सैन्य कसबसं सावरून दुर्योधन लढायला सिद्ध होतो आहे तोवर गंधर्व सैन्यानं घनदाट वनाचा आश्रय घेतला होता. झाडाझुडपांच्या गर्द पालवीआड लपून ते अचूक शरसंधान करू लागले. कोण कुठून लढतो आहे तेही कळेनासं झालं. प्राणांतिक जखमांनी घायाळ झालेल्या कर्णानं रथाखाली उडी ठोकली. धावत जाऊन तो विकर्णाच्या रथावर चढला. तशाही स्थितीत त्यानं पुन्हा धनुष्य हातात घेतलं. तोवर तिकडे दुर्योधनानं गंधर्व सैन्याला अडवण्यात यश मिळवलं होतं. परंतु गंधर्व सैन्याची ती कुटील युद्धनीती पाहून तोही पुरता गोंधळला होता. गंधर्वांनी त्याचेही अश्व मारले, सारथी ठार केला आणि शेवटी अगणित शस्त्रप्रहारांनी दुर्योधनाचाही रथ मोडून पडला. विकर्णाच्या रथाचीही तीच गत झाली. विकर्णाच्या रथावरून लढणारा कर्ण पुन्हा विरथ झाला.
आता कुरुसैन्यामधून रडण्या विव्हळण्याचे आवाज कानावर येऊ लागले. गंधर्वांनी आता विषारी बाणांचा मारा सुरू केला होता. सैनिक लढत मरण्याऐवजी ते विषारी बाण लागून तडफडून मरू लागले. आपल्या सैनिकांची ती अवस्था पाहून इतर सैनिक वाट दिसेल तिकडे पळत सुटले. झाडाझुडपाआडून सुरू असलेला विषारी बाणांचा वर्षाव अजूनही तसाच सुरू होता. या क्रूर योधीन आणि कूटयोधीन गंधर्वापासून प्राण वाचवायचे तर त्या बाणांपासून अजून दूर जायला पाहिजे होतं, अन्यथा मृत्यू अटळ होता. विकल झालेल्या डोळ्यांनी कर्णाने आकाशाकडे पाहिलं. सूर्यास्ताला आता थोडाच अवधी उरला होता. मध्यान्ह काळापासून सुरू असलेले हे युद्ध संपलं तरी आहे का हेच कळत नव्हतं आणि शत्रू कुठून बाणवर्षाव करत आहे हेही समजत नव्हतं. सगळं सैन्य इतकं विस्कळीत झालं होतं की त्याला कुठं आणि कसं एकत्रित करावं याचाही अदमास येत नव्हता. पाहता पाहता सूर्यास्त झाला आणि धुसर संधीप्रकाश पसरला. ठणकल्या जखमांच्या वेदना निग्रहाने ओठाखाली चिरडत कर्ण दुर्योधनाच्या शोधात निघाला. परंतु त्या निबिड अरण्यात आपण कुठं आणि कोणत्या दिशेनं निघालो आहोत याचाही अंदाज येईनासा झाला. आताच अस्पष्ट होऊ लागलेली झाडझुडपं सुद्धा थोड्या वेळानंतर घनदाट अंधकारात झाकली जाणार होती. झालंही तसंच. हळूहळू सगळंच दिसेनासं झालं. चहू दिशांनी येणारी रातकिड्यांची किरकिर तेवढी कानात शिरू लागली. संपूर्ण द्वैतवनावर आतापासूनच रात्रीचं साम्राज्य पसरलं. कुठूनही कसलाही मानवी ध्वनी कानावर येत नव्हता की कुठं मानवी अस्तित्वाची चाहूल लागत नव्हती. कभिन्न काळ्या अंधारासह जीवघेणा भीषण एकांत कर्णावर कोसळला. आकाशात ध्रुवतारा तेवढा उत्तर दिशा दाखवत होता. त्यामुळे उत्तर दिशा कळाली तरी तेवढ्यावरून शिबिराची जागा कळणं कठीण होतं आणि ती कळाली असती तरी तिथपर्यंत पोचायला कुठलीच वाट पायाखाली दिसत नव्हती. निरुपाय होऊन कर्ण थांबला. आता ती संपूर्ण रात्र वनात घालवण्याशिवाय पर्याय नव्हता. अंधार पडण्यापूर्वी समोर पाहिलेल्या एका वटवृक्षाचा बुंधा त्यानं हातानं चाचपडून शोधून काढला आणि सर्पासारखा सरपटत जाऊन तो त्या वटवृक्षावर चढून बसला.
मार्गशीर्ष महिन्याच्या कडाक्याच्या थंडीची ती काळरात्र कर्ण कधीच विसरू शकणार नाही. साधी हवेची झुळूक आली तरी अंगावरच्या जखमा वेदनेनं हुळूहळू लागत. रात्र चढू लागली तसतसे हिंस्र श्वापदांच्या डरकाळ्यांचे आणि झटापटींचे आवाज कानावर येत राहिले. घायाळ सैनिकांच्या प्राणांतिक किंकाळ्या आणि हत्तींचे चित्कार कानात घुमत राहिले. उत्तर रात्री चंद्रोदय झाल्यावर थोडं थोडं दिसू लागलं, पण त्याचा काहीच उपयोग नव्हता. कंठशोष पडला म्हणून खाली उतरणं म्हणजे स्वतःहून संकटाला आमंत्रण देणं ठरणार होतं. झोप येणार नव्हतीच. अनेक प्रश्न डोक्यात घोंगावत होतं. काय झालं असेल युद्धाचं पर्यवसान? जलविहारासाठी निघालेल्या राजपरिवारातल्या स्त्रिया आता कुठं असतील? वृषालीही त्यांच्या सोबतच येणार होती तेव्हा कितीतरी प्रश्न कर्णाच्या मनाला पोखरत राहिले. उत्तर रात्र ओसरली. पहाटेचे वारे आणखीनच अंग फोडू लागले. गुहांबाहेर पडलेली श्वापदं आपापल्या गुहांमध्ये शिरली. हळूहळू पक्ष्यांचे आवाज कानावर येऊ लागले. पाहता पाहता चंद्रप्रकाश फिकट होत गेला. आकाशात झालेली सकाळ वनातल्या झाडाझुडपांवरही उतरली. कर्ण वटवृक्षाच्या शेंड्यापर्यंत चढून गेला. दूरवरच्या काही झाडांवर बलाक पक्ष्यांचे अनेक थवे जमलेले दिसत होते. सकाळच्या शांत वातावरणात त्यांचा तो कलकलाट इथूनही स्पष्टपणे कानावर येत होता. बलाकांसारखे मत्स्यभक्षी पक्षी एवढ्या संख्येनं तिथं आहेत, त्या अर्थी तलाव तिथंच कुठंतरी जवळपास आहे हे कर्णानं ओळखलं. त्याच ठिकाणी आकाशात काही रणगिधाडे सुद्धा घिरट्या घालताना दिसत होती. निश्चितच ते काल मरण पावलेल्या सैनिकांचे लचके तोडायला आलेले होते. या गिधाडांना रात्रीतून कसा वास लागतो कोणास ठाऊक. अनेकदा लढाई होण्यापूर्वीच ते आमंत्रण दिल्यासारखे युद्धभूमीवर हजर असतात. कर्ण वटवृक्षावरून खाली उतरला. तलावाजवळ गेल्याशिवाय काहीच कळणार नव्हतं हे खरं, परंतु तलावाजवळ जाणं अनर्थकारक ठरण्याचीही शक्यता होती. पण आता कुठलंही धाडस करायला कर्ण सिद्ध होता. लतावेलीतून वाट काढत बराच वेळ चालल्यानंतर कर्णाला हत्तीचे चित्कार ऐकू आले. ते वनहत्तीचे तर नसावेत अशी शंका येण्यापूर्वीच अश्वांचं खिंकाळणंही त्याला ऐकू आलं. निश्चितच आसपास कुठेतरी शिबिर होतं. ते आपलंच असेल तर बरंच होईल विचार करत कर्ण चालत राहिला. आणि हे काय, दुर्योधनाचा नागफणांकित ध्वज त्याला फडफडताना दिसत होता. म्हणजे माझा मित्र दुर्योधन सुरक्षित आहे तर. कर्णाच्या थकलेल्या गात्रात नवा उत्साह संचारला.
दुर्योधनाच्या भेटीसाठी अधीर झालेला कर्ण तसाच लगबगीनं पुढे गेला. जखमांनी विकल झालेला दुर्योधन विषण्णपणे एका वृक्षाखाली बसला होता. त्याच्या अवतीभोवती त्याचे बंधू आणि अनेक कुरुयोद्धे संचिंतपणे बसले होते. युवराज घायाळ झालेला असल्यामुळेच कदाचित ते असे संचिंत झाले असावेत. युवराज दुर्योधनाचा विजय असो. मित्र दुर्योधन, तू सुरक्षित आहेस ना? दुर्योधनाजवळ येत कर्ण म्हणाला, तू त्या मायावी चित्रसेनाचा पराजय केलास हे फार चांगलं झालं. तुझ्या विजयात मी सहभागी होऊ शकलो नाही याबद्दल मला क्षमा कर. आपलं सैन्य विस्कळीत झाल्यावर प्राणांतिक जखमांनी घायाळ झाल्यामुळे मला माघार घ्यावी लागली. या गंधर्वांना क्रूर योधीन म्हटलं जातं ते खरंच आहे. शत्रूशी एका वेळी एकानंच लढावं हा युद्धाचा साधा नियमही ते पाळत नाहीत. ते असू दे, तू सुरक्षित आहेस हाच मोठा लाभ आहे. राजपरिवारातील सर्व स्त्रिया सुरक्षित आहेत ना? काय घडलं हे तुला माहीत नाही मित्रा? दीर्घ निश्वास टाकत दुर्योधन म्हणाला, चित्रसेनाशी युद्ध केलं ते भीमानं आणि अर्जुनानं, मी नव्हे. शत्रूनं दिलेल्या प्राणांच्या भिकेवर जगायची वेळ तुझ्या या मित्रावर आली आहे. असं लाजीरवाणं आयुष्य जगण्यापेक्षा युद्धभूमीवर प्राण गेला असता तर फार बरं झालं असतं. आता हे अपमानाचं ओझं घेऊन कसा जगू? माझं सार राजवैभव, सुखविलास, संपत्ती आणि आपली ही मैत्री आता काय करायची आहे? बस, आता एकच निर्णय, प्राणत्याग, मृत्यू येईपर्यंत अन्न त्याग. बंधो दुःशासन, आता इथून पुढे तूच कुरुराज्याचा स्वामी आहेस. यापुढे शत्रूपुढे हास्यास्पद ठरलेल्या तुझ्या या भावाला आता जगायची इच्छा उरलेली नाही. आता तुम्ही सर्वजण मला इथं एकटं सोडून हस्तिनापूरला निघून जा. स्पष्ट शब्दात आपला निर्णय घोषित करून दुर्योधनानं स्वतःच्या हातानं कुश अंथरलं आणि त्यावर तो निश्चयपूर्वक प्रायोपवेशनासाठी बसला. हे तू काय करतो आहेस बंधो? दुर्योधनाचे दोन्ही पाय घट्ट धरत दुःशासन म्हणाला. त्याच्या दोन्ही डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. दुःशासन म्हणजे दुर्योधनाची छाया. तू नसशील तर दुःशासनाचं जगणंच कशासाठी? तू प्राणत्याग करत असशील तर चल, मीही तुझ्यासोबत येतो.
दोघा भावांचं ते दुःख पाहून कर्णाला असह्य यातना झाल्या. दुर्योधनाची मनस्थिती पाहता या प्रसंगी त्याच्याशी अधिक बोलणं इष्ट नव्हतंच. लज्जेनं कर्णाची मान खाली गेली. दुर्योधन म्हणत होता तेही खरंच होतं. मित्र म्हणून त्यानं कर्णाचा मोठाच भरवसा धरला होता, परंतु आज त्या विश्वासाला तडा गेला होता. कर्ण प्राणभयानं युद्धभूमी सोडून गेला आहे हे पाहून त्याला काय वाटलं असेल? दुर्योधनाची इच्छा प्रमाण मानून कर्ण आपल्या शिबिरात निघून आला. वृषालीच्या हातून शुश्रूषा स्वीकारताना त्याचं मन पश्चात्तापानं जळत राहिलं. घडलं ते फारच अनपेक्षित आणि तेवढंच लाजीरवाणं होतं. दुर्योधनाचा रथ मोडला त्याचवेळी चित्रसेनानं दुर्योधनावर झडप घातली होती. चिवट रानवेलींच्या सहाय्यानं दुर्योधनाला जखडून टाकल्यावर त्यानं इतर कुरुयुद्ध्यांभोवती असेच पाश आवळले होते. त्यातून फक्त एकटा कर्ण तेवढा सुटला होता. तलावाजवळ काय घडलं आहे हे माहीत नसल्यानं मागून येत असलेल्या कुरुस्त्रियांनाही चित्रसेनानं बंदिवान केलं होतं. ओढवलेला तो सगळा अनर्थ पाहून कुरुसैनिक युधिष्ठिराकडे मदतीची याचना करण्यासाठी धावले. सर्व परिस्थिती जाणून युधिष्ठिरानं भीमार्जुनांना दुर्योधनाची आणि सर्व कौरव योद्ध्यांची मुक्तता करण्याची आज्ञा दिली. भीम तर म्हणे उलट युधिष्ठिरावरच संतापला. म्हणाला, तुला काही होत नाही आणि दुसरा काही करतो आहे तेही तुला पाहवत नाही. आम्ही का म्हणून त्या दुष्टांची मुक्तता करावी? त्यानं आमचं काय भलं केलं आहे हे तू पाहतोच आहेस ना? भीमाचं ऐकून घेऊन युधिष्ठिर म्हणाला, बंधो, दुर्योधन दुष्ट असला तरी तो आपला भाऊ आहे. ही सूड उगवायची वेळ नाही. यावेळी तो संकटात आहे आणि त्याला आमच्या मदतीची गरज आहे. शिवाय त्याचे सैनिक मदतीची याचना करत आहेत. अशा वेळी आपण पाठ का फिरवायची? भावाभावात भांडणं होत नाहीत का? म्हणून असं वागायचं? आम्ही इथं असताना चित्रसेन आमच्या कुरुस्त्रियांना बंदिवान करून नेत असेल तर तो आमचाही अपमान नाही का? दुर्योधनाविरुद्धचं भांडण हे आपलं आपापसातलं भांडण आहे. बाहेरच्या शत्रूविरुद्ध आम्ही एक आहोत. सामोपचारानं सांगून चित्रसेन ऐकणार नसेल तर त्याला धडा शिकूनच परत या. युधिष्ठिराची आज्ञा म्हणूनच भीमाला निघावं लागलं. अर्जुन तर निघाला होताच. अर्जुनानं चित्रसेनाला गाठून सर्वांना मुक्त करायला सांगितलं, अन्यथा युद्धाचं आव्हान दिलं. चित्रसेन म्हणाला, हा नीच दुर्योधन मुक्त करण्याच्या योग्यतेचा नाही अर्जुन.
त्याला हीच शिक्षा योग्य आहे. तो द्वैतवनात कशासाठी आला आहे युधिष्ठिरला माहीत नाही का? माहीत नसेल तर त्याला सांग, म्हणावं आपल्या वैभवाचं प्रदर्शन करून तुझ्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी हा इथं आला आहे. शेवटी युधिष्ठिराची इच्छा म्हणूनच केवळ चित्रसेनानं सर्वांना मुक्त केलं होतं. बंधो, पुन्हा असं काही करू नकोस. हस्तिनापूरला परत जा, सुखा समाधानानं राज्य कर. दुर्योधनाला निरोप देताना युधिष्ठिर म्हणाला होता. एवढं सगळं झाल्यावर लज्जेनं खाली मान घालून दुर्योधन आपल्या शिबिराकडे परतला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी कर्ण पाहतो तो दुर्योधन कुशासनावर अजूनही तसाच बसून होता. बंधू दुःशासन हाही त्याच्या पायाजवळ तसाच बसून होता. इतर कोणालाही त्याच्याजवळ जायचं धाडस होत नव्हतं. दुर्योधनाजवळ जाऊन कर्ण म्हणाला, काय चालवलं आहेस हे युवराज? तुझ्यासारख्या वीरानं एवढं दुःख करावं हे क्षत्रिय योचित नाही. संकट आली म्हणून एवढं खचून कसं चालेल? तूच असा खचलास तर तुझ्या शत्रूंना आनंदच होईल. त्यांना तो आनंद मिळावा अशी तुझी इच्छा आहे का? त्यांच्याकडे पहा, एवढं राज्य गेलं, इतक्या यातना सहन कराव्या लागल्या, तरीही ते धीरानं जगत आहेत. त्यांनी कधीही अन्नत्याग केला नाही. आणि एवढ्या मोठ्या साम्राज्याचा स्वामी असून तू मात्र, आणि त्यांनी तुझं रक्षण केलं म्हणून काय बिघडलं? ते कुरुराज्याची म्हणजे तुझी प्रजा म्हणूनच द्वैतवनात राहत आहेत. प्रसंगी राजाचं रक्षण करणं हे प्रजेचंच कर्तव्य असतं. त्याला अनुसरून त्यांनी तुझं रक्षण केलं तर त्यात एवढं विशेष ते काय घडलं? कर्ण उचित ते सांगतो आहे युवराज, शकुनी म्हणाला. त्यांचं एवढं राज्य मी तुला जिंकून दिलेलं असताना तू कष्टी का होतोस युवराज? अन्न त्याग करून काय साधणार आहे? हे बघ, ठीक आहे, तुला जर एवढाच पश्चाताप होत असेल तर त्यांचं राज्य त्यांना परत करून त्यांच्याशी मैत्री कर. म्हणजे या भांडणाचं मूळ कारणच संपुष्टात येईल. ते शक्य नाही मामा, ताडकन दुर्योधन म्हणाला. त्यांचा सर्वनाश झालेला पाहिल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
दुर्योधनानं मौन सोडलेलं पाहून कर्णाची गौर मुखमुद्रा आनंदाने उजळली. तो म्हणाला, आता तू राजाला शोभेल असं बोललास. संकटावर पराक्रमानंच मात करावी लागते. प्राणत्याग हा त्यावरील उपाय नव्हे. गेलेलं आयुष्य परत का येणार आहे? मेलेली माणसं काहीच करू शकत नाहीत. त्यांचा नाश करण्यासाठी आपल्याला इथून पुढे अधिक चातुर्यानं योजना आखाव्या लागणार आहेत. तुला एवढंच त्यांचं भय वाटत असेल तर हे पहा, असं म्हणत कर्णानं वाचूयात पुढील भागात.